विधिमंडळातील मंत्री आणि आमदारांना शिस्त लावण्याची गरज, नियमांचे सर्रास उल्लंघन, पोलिसांचा गोपनीय अहवाल अध्यक्षांकडे सुपूर्द. नागपूर विधिमंडळातील मंत्री आणि आमदारांना शिस्त लावण्याची गरज आहे का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. कारण गेल्या पावसाळी अधिवेशनात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्यानंतर विधिमंडळातील एकूणच सुरक्षेवर बोट ठेवण्यात आले होते. या घटनेनंतर आमदार मंत्री यांच्यासोबत येणाऱ्या विनापास व्यक्तींना न सोडण्याचा निर्णय अध्यक्षांनी घेतला होता. मात्र नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात अध्यक्षांनी घेतलेले हेच नियम मंत्री आणि आमदारच पायदळी तुडवत असल्याचं समोर आलेलं आहे. विधिमंडळ सुरक्षा पोलिसांनी नियमांचे उल्लंघन सदस्यांचा गोपनीय अहवाल अध्यक्षांकडे सुपूर्द केला आहे. नागपूर अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळातील 15 सदस्यांनी आपल्यासोबत असलेल्या व्यक्तीला विनापास अधिवेशनात प्रवेश दिलेला आहे. विनापास प्रवेश देणारे 3 सदस्य हे विधान परिषदेतील सत्ताधारी आमदार होते, तर 12 सदस्य हे विधानसभेचे असून यामध्ये एक कॅबिनेट मंत्र्याचा देखील समावेश आहे. विधान परिषद सदस्य परिणय फुके, योगेश टिळेकर यांनी आपल्यासोबत पास नसलेल्या व्यक्तीला आत आणले आहे आणि तसा अहवाल विधिमंडळ सुरक्षा पोलिसांकडून अध्यक्ष आणि सभापतींना दिला आहे. तर सभापती राम शिंदेंनी हा अहवाल सभागृहात वाचून पहिल्या दिवशी नाराजी नोंदवली आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.